लावलेला आहे. भारतानं आधी पाकमध्ये घुसून 9 ठिकाणी दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला होता आणि त्याच्यानंतर पाक काही ना काही कुरघोडी करणार अशी चर्चा होती आणि अखेर पाकनं भारतामध्ये घुसून नागरी वस्तीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. 2 विमानं आणि 8 ड्रोन भारतीय हद्दीमध्ये आले होते आणि नागरी वस्तीवर हा हल्ला करण्याचा प्रयत्न होता. मात्र भारतीय लष्करानं 8ही ड्रोन जमीनदोस्त केलेले आहेत, तर 2ही विमानं ही जमीनदोस्त केली आहेत.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच भारताकडून देखील आता पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं जाणार असं देखील सध्या दिसतंय, कारण त्या पद्धतीच्या हालचाली देखील राजकीय वर्तुळात सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी उच्चस्तरीय बैठक बोलावलेली आहे. या हल्ल्याची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेली. त्यामुळे एकंदरीतच आता सैन्य दलाचे तीनही प्रमुख या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती सध्या समोर येते.
तर या हल्ल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या संपूर्ण हल्ल्याची माहिती पंतप्रधानांना दिलेली आहे आणि सैन्यदलाचे तीनही प्रमुख या बैठकीला उपस्थित असतील आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. पाकला जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न सुद्धा असू शकतो. कुपवाड्यातील पाकचा ड्रोन हा एअर डिफेन्स सिस्टमनं पाडलेला आहे, तर त्यांचे एकूण 8 ड्रोन जमीनदोस्त करण्यात आलेले आहेत. पाकचा भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न होता, नागरी वस्तींवर हल्ला करून भारताला नुकसान पोहोचवण्याचा पाकचा प्रयत्न होता, मात्र जमीनदोस्त केलेला आहे. तर त्यांची 2 महत्त्वाची विमानं सुद्धा जमीनदोस्त केलेली आहेत, त्यामुळं पाकसाठी हा मोठा धक्का आहे. पाकचा हल्ला भारतानं परतवून लावला आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं त्यानंतर पाकिस्तानची घाबरगुंडी उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. ज्या प्रकारे आपण सगळ्या घटना पाहिल्या त्याप्रमाणे पाकिस्तानच्या संपूर्ण परिसरामध्ये हे दहशतीचं वातावरण पसरलं होतं आणि मात्र पाकिस्तानी सैन्याकडून आता पुन्हा एकदा भारतावरती निशाणा साधण्यात आला, नागरी वस्तीत हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र भारतीय सैन्य आणि यामध्ये प्रमुख उल्लेख करावा असं भारताचं सुदर्शन चक्र म्हणजेच S-400 हे मिसाईल यानं अतिशय वाखणण्याजोगं काम केल्याचं पाहायला मिळतंय. ज्या भारतातील प्रमुख शहरांवरती हा हल्ला झाला ते हल्ले या सुदर्शन चक्रानं हाणून पाडलेले आहेत.
तर या घडीची आणखी एक मोठी बातमी समोर येते आहे. सैन्यदलाचे तीनही प्रमुख बैठकीला उपस्थित आहेत. राजनाथ सिंह यांनी ही बैठक बोलावलेली आहे. या बैठकीला सैन्यदलाचे तीनही प्रमुख उपस्थित आहेत. तर अमेरिकेनं भारताच्या लष्करी कारवाईला समर्थन दिलेलं आहे. ही मोठी बातमी समोर येते आहे. अमेरिकेनं भारताच्या लष्करी कारवाईला समर्थन दिलं आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच पहिल्यापासूनच ज्यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर भारताच्या भूमिकेवरती अमेरिकेनं भारताला स्पष्टपणे पाठिंबा दिला होता आणि आता पुन्हा एकदा अमेरिकेनं भारताच्या लष्करी कारवाईला समर्थन दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच अमेरिकेचा सातत्यानं भारताला पाठिंबा असल्याचं पाहायला मिळतंय.
कारण या प्रकरणामध्ये भारताची कुठेही चूक नाहीये. पाकिस्ताननं भारताच्या हद्दीमध्ये घुसून हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे अमेरिकेनं भारताच्या लष्करी कारवाईला समर्थन दिलेलं आहे. पाकचे 8 ड्रोन जमीनदोस्त केलेले आहेत, तर 2 विमानं ही सुद्धा जमीनदोस्त केलेली आहेत आणि या कारवाईला अमेरिकेनं समर्थन दिलेलं आहे. सुरुवात झाली पहलगाम हल्ल्यापासून. पहलगाममध्ये हल्ला झाला ते सर्व दहशतवादी पाकिस्तानचे होते आणि त्यानंतर भारतानं या त्यांच्या कृतीला उत्तर देण्याचा प्रयत्न केला होता. पाकमध्ये आतमध्ये घुसून 9 दहशतवादी हल्ले अड्डे हे उद्ध्वस्त केले. त्यानंतर आता पाकनं पुन्हा एकदा कुरापती केलेली आहे. त्यांच्या ड्रोनद्वारे भारतामध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न होता, मात्र 8च्या 8 ड्रोन भारतानं जमीनदोस्त केलेले आहेत, तर 2 महत्वाची विमानं सुद्धा जमीनदोस्त केलेली आहेत आणि भारताच्या या कारवाईला अमेरिकेनं समर्थन दिलंय.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच जर आपण पाहिलं तर पाकिस्ताननं जो दहशतवादी हल्ला केला होता त्यामध्ये आपले भारताचे स्थानिक नागरिक मारले गेले होते. मात्र जे भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं त्यामध्ये कुठल्याही पाकिस्तानच्या स्थानिक नागरिकाला लक्ष्य करण्यात आलं नव्हतं. दहशतवाद विरोधी ही कारवाई होती असं स्पष्टपणे दिसून आलं. मात्र तरी सुद्धा पाकिस्ताननं आता भारतीय स्थानिक नागरी वस्तीत देखील आता लक्ष्य करण्याला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता भारताकडून जी कारवाई केली जाईल ते पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
तर आता भारताकडून सुद्धा कारवाईला सुरुवात झालेली आहे. लाहोरमध्ये भारतीय सैन्य आणि भारतीय सैन्यानं ड्रोन हल्ले आता सुरू केलेले आहेत. पाकला आता भारतानं उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. पाकनं आधी खोडी काढली. पाकचे ड्रोन भारतामध्ये आले होते. भारतामध्ये नागरी वस्तीवर हल्ला करण्याचा प्रयत्न होता आणि त्याला आता भारताकडून उत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. लाहोरमध्ये भारतीय सैन्याचे ड्रोन आता हल्ले हे सुरू झालेले आहेत. भारताकडून आता पाकिस्तानला उत्तर द्यायला सुरुवात झाली आहे.
एकंदरीतच भारताची जर सैन्याची बळ आपण पाहिलं तर ते पाकिस्तानपेक्षा नक्कीच पाकिस्तान हे कमी आहे भारताच्या सैन्य दलापुढे. तरी देखील पाकिस्तानने जी खोडी काढली आहे त्याचं उत्तर, त्याची आता जे काही परिणाम असतील ते पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात भोगावे लागले. आणि याच पार्श्वभूमीवर जर आंतरराष्ट्रीय दृष्ट्या पाहिलं तर अमेरिकेचा जो भारताला पाठिंबा आहे तो आता पाकिस्तानसाठी आणखीनच त्रासदायक ठरणार असं दिसून येतंय.
तर काही वेळापूर्वी पाकनं भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. 8 ड्रोन आणि 2 विमानांसहित हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. भारतानं पाकवर आता थेट हल्ले चढवलेले आहेत. भारतानं सुद्धा आता सुरुवात केलेली आहे. लाहोर आणि सियालकोटमध्ये भारताकडून ड्रोन हल्ले सुरू झालेले आहेत. खोड काढलेली आहे पाकिस्ताननं. पाकिस्तानने अगोदर भारतावर हल्ला केला होता आणि त्याला आता भारतानं उत्तर द्यायला सुरुवात दिली आहे.
त्यामुळे एकंदरीतच जम्मू काश्मीर, जम्मू विमानतळ असेल, त्याचबरोबर भारतातली काही प्रमुख शहरं असतील त्या ठिकाणी पाकिस्ताननं हे ड्रोन हल्ले करायला सुरुवात केली. मात्र भारतानं हे ड्रोन हल्ले थांबून पाडले. मात्र आता भारतानं देखील यावेळी आपली क्षेपणास्त्र झेपावली आणि पाकिस्तानवरती हल्ले करायला सुरुवात केली आहे.
तर पाककडून सुद्धा याची जबाबदारी घेतलेली आहे. पाकनं म्हटलेलं आहे आमची 2 विमानं पाडलेली आहेत, म्हणजे हा हल्ला पाककडूनच होता. त्यांची 8 ड्रोन आणि 2 विमानं भारताकडून पाडण्यात आलेली आहेत. त्यानंतर आता भारतानं लाहोरमध्ये ड्रोन हल्ला सुरू केलेला आहे. त्यामुळे आता ही युद्धाला सुरुवात झालेली आहे. आधी पाकनं भारतीय हद्दीत घुसून भारतीय नागरी वस्तीमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांचा हल्ला हल्ल्याचा त्यांचा प्रयत्न हा उधळून लावलेला आहे. त्यानंतर आता भारताकडून पाकला उत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. पाकच्या लाहोर या ठिकाणी भारताकडून ड्रोन हल्ले आता सुरू झाले.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच पाकिस्ताननं जे पहिलं पाऊल उचललं की भारताच्या नागरी वस्ती हल्ले करायला सुरुवात केली, त्यावरती आता भारत देखील चोख प्रत्युत्तर देणार असं दिसतंय. कारण भारतानं आता पाकवरती हल्ले करायला सुरुवात केलेली. लाहोर असेल, सियाकोट असेल, ज्या ठिकाणी पाकिस्तानची मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे त्या ठिकाणी आता भारतानं हे हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता पाकिस्तानला हे प्रचंड महागात पडणार असं दिसतंय.
एकीकडे लाहोरपर्यंत आपले ड्रोन हल्ले सुरू झालेले आहेत, तर दुसरीकडे राजकीय घडामोडींना सुद्धा वेग आलेला आहे. संरक्षण मंत्र्यांनी संपूर्ण या हल्ल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेली आहे. तर अमेरिकेनं भारताच्या या हल्ल्याला, प्रतिहल्ल्याला समर्थन केलेलं आहे आणि दुसरीकडे भारतीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचे परराष्ट्र मंत्री अमेरिकेचे यांच्यासोबत बोलणं सुद्धा झालेलं आहे. तर गुजरात भुजमध्ये आता ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. सीमारेषेवर जे जे राज्य आहेत त्या ठिकाणी ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. पंजाब, राजस्थान, गुजरात, त्यानंतर जम्मू या ठिकाणी ब्लॅकआउट घेण्यात आलाय.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आंतरराष्ट्रीय दृष्ट्या जर पाहिलं तर पाकिस्तानच्या सैन्य दलापुढे आपलं भारतीय सैन्य दल हे मोठं आहे आणि त्याच संदर्भात आता एक मोठी अपडेट समोर येते. गुजरात आणि भुजमध्ये सध्या ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. गुजरात असेल, भुज असेल, राजस्थानमधलं जैसलमेर असेल, या संपूर्ण ठिकाणी आता हा हल्लाच्या पार्श्वभूमीवर दक्षता म्हणून या संपूर्ण परिसरात सध्या अंधार केला जातोय. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन देखील प्रशासनामार्फत केलं जात आहे.
तर संरक्षण मंत्री या संपूर्ण हल्ल्याची आणि या संपूर्ण परिस्थितीची माहिती घेत आहेत. दक्षता म्हणून संपूर्ण परिसरामध्ये अंधार केला जातोय. कुठल्याही आपल्या नागरी वस्तीमध्ये हा हल्ला होऊ नये किंवा नागरी वस्तीचं कोणतंही नुकसान होऊ नये यासाठी गुजरात आणि भुजमध्ये ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. नागरी वस्तींमधील सर्व लाईट्स बंद केलेल्या आहेत. सीमारेषेवर जे जे राज्य आहेत त्या ठिकाणी जास्ती प्रमाणात दक्षता घेतली जाते. गुजरात, राजस्थान, पंजाब, जम्मू या पाकच्या सीमारेषेवर असणाऱ्या राज्यांमध्ये सध्या दक्षता घेतली जाते. तर राजनाथ सिंहांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना हल्ल्याची माहिती दिलेली आहे. सोबतच या संपूर्ण ठिकाणाची माहिती घेतात आणि वैष्णोदेवी मंदिराजवळ सुद्धा सध्या ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे, कारण या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येनं भाविक हे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ब्लॅकआउट घेण्यात आला आहे.
त्यामुळे एकंदरीतच भारतातल्या कुठल्याही नागरिकाला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, कुठल्याही अघटित घटना घडू नये यासाठी आता भारतीय सरकार असेल, प्रशासन असेल, सैन्य दल असेल यांच्याकडून मोठ्या प्रमाणात खबरदारी घेत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ज्या ठिकाणाहून पाकिस्ताननं हल्ले करायला सुरुवात केली ते ठिकाण म्हणजे जम्मू विमानतळ असेल, जैसलमेर असेल, गुजरात, राजस्थान, पंजाब या ठिकाणावरती आता मोठ्या प्रमाणात दक्षता म्हणून ब्लॅकआउट तर घेण्यात आलाय, त्याबरोबर नागरिकांना काळजी घेण्यासाठी सुरक्षा यंत्रणा देखील अलर्टवर आहे.
तर अजित डोवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. सुरुवातीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या संपूर्ण हल्ल्याची माहिती दिली. त्यानंतर आता अजित डोवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये बैठक सुरू झालेली आहे. गुजरात आणि भुजमध्ये या परिसरामध्ये आता दक्षता घेतली जाते. तर दुसरीकडे राजकीय घडामोडींना सुद्धा वेग आलेला आहे. आपले ड्रोन हे लाहोरपर्यंत पोहोचलेले आहेत आणि लाहोरवर आता ड्रोन हल्ला सुरू करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडी सुद्धा सुरू आहेत. संरक्षण मंत्र्यांनी आधी संपूर्ण हल्ल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिली. त्यानंतर अजित डोवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आता बैठक सुरू आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं तर पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं मात्र मानवतेचा धर्म हा सोडला नव्हता, फक्त दहशतवाद विरोधी हल्ला होता असं सातत्यानं दिसून आलं आणि त्याच प्रकारे भारतानं कारवाई केली. मात्र तरी देखील पाकिस्तान भारताच्या वाकडात जात नागरी वस्तीत पाकिस्ताननं हल्ला केला. आता त्या पार्श्वभूमीवर भारत देखील आपला मानवतेचा धर्म सोडून पाकिस्तानवरती हल्ला करणार का हे पाहणं महत्वाचं ठरेल.
तरी दोन दृश्य आपण पाहतोय अंकिता, एकीकडे ड्रोन हल्ला जेव्हा जम्मूमध्ये झाला होता ती दृश्य आणि दुसरीकडे गुजरातमधील दृश्य आहेत. गुजरात भुज या ठिकाणी ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे, संपूर्ण लाईट्स या बंद केलेल्या आहेत. त्यामुळं ही काळजी यासाठी घेतली जाते, जर पाकनं पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना कुठेही उजेड दिसू नये, नागरी वस्ती दिसू नये, यासाठी हा भारताचा प्रयत्न आहे. गुजरातमध्ये पूर्णतः ब्लॅकआउट घेण्यात आला आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच ज्या ठिकाणी पाकड्यांचा सगळ्यात महत्वाचा निशाणा होता, निशाणावर जी शहरं होती त्या ठिकाणी आता हे घेतलं जातंय. तर मोठी बातमी सध्या समोर येते, अजित डोवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये महत्वाच्या चर्चेला सध्या सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी दाखल झाले.
तर या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. या हल्ल्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांनी हल्ल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिली. त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्र्यांची बैठक सुरू झालेली आहे. त्यातच भारताकडून पाकला उत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. पाकच्या लाहोरपर्यंत ड्रोन हल्ले सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर क्षेपणास्त्र हल्ला सुद्धा करायला सुरुवात झाली. जालंधरमध्ये पाकचा ड्रोन हल्ला भारतानं परतवलेला आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पंतप्रधानांच्या भेटीला गेलेले आहेत आणि महत्वाची ही घडामोड आपण पाहतोय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांनी हल्ल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिली. त्यानंतर अजित डोवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात बैठक सुरू आहे. तर संरक्षण मंत्र्यांनी सुद्धा महत्वाची बैठक बोलावली आहे.
त्यामुळे एकंदरीतच ही संपूर्ण परिस्थिती सध्या पाहता जे पाकिस्ताननं नागरी वस्ती हल्ले करायला सुरुवात केली त्या पार्श्वभूमीवर आता राजकीय वर्तुळात देखील मोठी खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे संरक्षण मंत्र्यांनी महत्वाची बैठक बोलावली आहे ज्यामध्ये तीनही दलांचे प्रमुख हे उपस्थित आहे, तर दुसरीकडे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अजित डोवाल यांच्यामध्ये देखील सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकंदरीतच या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर प्रत्युत्तर देण्यासाठी भारताची नेमकी भूमिका काय असेल हे पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे.
तर पाकनं हा भेकड हल्ला केल्यानंतर त्याला आता भारताकडून उत्तर दिलेलं आहे. भारताकडून आता चोख उत्तर दिलेलं आहे. दोन मिसाईल ह्या डागलेल्या आहेत. पाकवर आता भारताकडून प्रतिहल्ला सुरू झालेला आहे. पाकनं अगोदर भारतावर हल्ला केला होता, मात्र त्यांचा हल्ला निष्प्रभ ठरला. त्यांचे 8ही ड्रोन भारतानं जमीनदोस्त केले, 2 विमानं पाडलेली आहेत. त्यानंतर मात्र आता भारतानं पाकला उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारतानं चोख उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. 2 मिसाईल पाकवर डागलेले आहेत.
नक्कीच जगदीश सर, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की ज्या पद्धतीने आता भारतानं पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केलेली आहे, त्यावरती अमेरिकेनं देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाहिलं तर अमेरिकेनं भारताला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर परिस्थिती कुठल्याही प्रकारे चिघळू नये असं आवाहन देखील आता अमेरिकेकडून करण्यात आलेलं आहे.
तर पाकच्या हल्ल्याला भारतानं प्रत्युत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी पाकनं भारतावर अयशस्वी हल्ल्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस भारतानं पाकचे हे सर्व ड्रोन जमीनदोस्त केले. तर दुसरीकडे गुजरात प्रांतामध्ये पूर्ण राज्यामध्ये ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. गुजरात, राजस्थान, पंजाब या ठिकाणी सर्वच ठिकाणी आता ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे.
तर या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी निवृत्त अधिकारी उदयकुमार देशमुख सर जोडले गेलेले आहेत. सर, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आता पाकिस्तानच्या या हल्ल्यावरती बैठकीला सुरुवात केलेली आहे, कशा पद्धतीनं भारताची पुढची भूमिका असेल?
आपल्या भारताची भूमिका असेल, आता आपण स्ट्राईक करणार आहोत. आज पाकिस्तानने लष्करी टार्गेट केलेले आहेत,
निश्चित.
इन्क्लुडिंग एअरफोर्स टार्गेट, म्हणजे जम्मू फॉरवर्ड एअरफील्ड, सगळे जम्मूचे एअरफील्ड, श्रीनगरमध्ये ब्लॅकआउट आहे आणि इंटिरियरमध्ये पंजाबमध्ये सुद्धा अमृतसरमध्ये ब्लॅकआउट आहे. परंतु काही ड्रोन्स, असं ऐकूयात आहे, काही ड्रोन्स जलंधरपर्यंत आलेले आहेत. त्याच्यामुळे गुजरात इंटरनॅशनल बॉर्डर, गुजरात, पंजाब आणि जम्मूची काही इंटरनॅशनल बॉर्डर
जी
या ठिकाणी, आणि त्यानंतर LC line of control जी पाकिस्तानची आणि हिंदुस्थानची आहे ती पूर्णपणे ऍक्टिव्हेट झालेली आहे.
जी मात्र उदय कुमार, आता लाहोरवर भारताकडून ड्रोन हल्ला करायला सुरुवात झालेली आहे.
साथ ही साथ
भारताकडून सुद्धा आता उत्तर द्यायला सुरुवात झाली आहे. पाक तसंही आपल्यासमोर टिकणार नाहीये, मात्र आता भारतानं सुरुवात केली आहे.
असं आहे की जे आता इंटेरियर टार्गेट्स आहेत, इंटिरियर, कारण की जनरल मोबिलायझेशन ऑर्डर झालेलं नाही, त्याच्यामुळे इंटेरियर टार्गेट जे आहेत, डेप्थमध्ये जे टार्गेट आहेत, सियालकोट, लाहोर, हे टार्गेट काल पण अटॅक झाले होते, जिथे पाकिस्तानची काही air defence, local air defence system destroy झालेली होती. आज जो हमला झालेला आहे तो पाकिस्तानच्या लाहोरच्या जे काही रिझर्व्ह एस्टॅब्लिशमेंट असतील, पाकिस्तानचे अहम एस्टॅब्लिशमेंट असतील कमांड अँड कंट्रोलचे, त्याच्यावर त्यांनी हमला केला असेल. साथ साथ सियालकोटमध्ये पाकिस्तानचे रिझर्व्ह सैनिक आहेत, म्हणजे स्ट्राईक कोर, ज्यांनी स्ट्राईक होऊ शकतो अशा सैनिक तळ आहेत. त्याच्यामुळे हिंदुस्थानने जो हल्ला केलेला आहे तो पूर्णपणे लष्करी तळ उद्ध्वस्त करण्यासाठी, जेणेकरून त्यांची रिएन्फोर्समेंट जी बॉर्डर एरिया किंवा LC ला येईल त्याच्यामध्ये पूर्णपणे परिणाम होईल. साथ साथ जे काही अम्युनिशन डेपोज वगैरे आहेत, I think ammunition depot वगैरेवर सुद्धा किंवा लॉजिस्टिक इन्स्टॉलेशनवर सुद्धा हमला करण्यात आलेला आहे, जेणेकरून त्यांचं लॉजिस्टिक सपोर्ट जो फॉरवर्ड एरियासाठी आहे तो डिस्ट्रॉय होईल. परंतु एक लक्षात ठेवा, पाकिस्तानने एस्केलेट केलेलं आहे सगळे हे, कारण त्यांनी इंटरनॅशनल बॉर्डर जैसलमेर, राजस्थान, गुजरात, लाहोर, पंजाब
हो हो
हे आणि जम्मू अँड काश्मीरची LC, या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्णपणे ऍक्टिव्हेट केलेल्या आहेत.
जी. मात्र उदय कुमार जी, आता पाकिस्ताननं 3 राज्यांमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला आता भारतानं उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे.
हे जे तुमची
पाकनं आता हा स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय.
पाकने धोंडा मारून जरूर घेतलेला आहे. पाकने धोंडा मारून तेव्हाच घेतला होता ज्यावेळेला त्यांनी आतंकवादाला खत पाणी द्यायला सुरुवात केलं होतं.
हो.
आतंकवादाला ज्याप्रमाणे त्यांनी ट्रेनिंग द्यायला सुरुवात केलं होतं. 26/11 नंतर सुद्धा त्यांच्याकडे शहाणपण समजलं नाही. आज तो तहव्वूर राणा सुद्धा अमेरिकेने आपल्याला हँडओव्हर केला.
उदय कुमार सर, मी तुम्हाला काही वेळासाठी थांबवते कारण एक मोठी बातमी सध्या समोर येते. राजौरीमध्ये आत्मघातकी हल्ला झाल्याची मोठी बातमी सध्या समोर येते. ज्या प्रकारे पाकिस्ताननं हा हल्ला केला, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र भारतीय सैन्यानं तो हाणून पडला. तर राजौरीमध्ये देखील आत्मघातकी हल्ला करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. पुन्हा एकदा जाऊया उदय कुमार सर यांच्याकडे. उदय सर, राजौरीमध्ये आत्मघातकी हल्ला झालेला आहे, यावर काय बोला?
राजौरीमध्ये जो हमला झालेला आहे, आत्मघातकी हल्ला, हा सगळा इंटरनल स्लीपर सेल जे असतात किंवा ओव्हरग्राऊंड वर्कर ज्यांना म्हणतात, त्या लोकांकडून हा आतंकवादी हल्ला आत्मघाती. आता हा कुठच्या टार्गेटवर झालेला आहे हे मला माहित नाही, कारण आत्मघाती हल्ला येतो पर्सनली आत्मघाती हल्ला होतो किंवा बारूदांनी भरलेला ट्रक वगैरे कुठच्या तरी इन्स्टॉलमेंटला जातात. हा कुठच्या प्रकारे झालेला आहे हा मला माहित नाही, परंतु हा कदाचित हा हल्ला सिव्हिल एस्टॅब्लिशमेंटमुळे कुठेतरी झाला असावा. माझी सुद्धा 4 वर्ष, 3.5-4 वर्ष LC आणि रिअर एरिया राजौरीवर हे आहे आणि कदाचित हा असेल हा हल्ला.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच सर, आपण जे विश्लेषणात्मक माहिती आम्हाला दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. त्यामुळे एकंदरीतच सध्या पाकिस्तान आणि भारत मधला तणाव आणखी वाढल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
तर सुरेश पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. सुरेशजी, आता पाकनं सुरुवातीला हल्ला केला, आपली खोड काढण्याचा प्रयत्न केला, त्याला भारतानं आता प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली आहे. पाकला किती महाग पडू शकतं हे?
सुरेश पाटीलजी, आवाज पोहोचतोय? तर सुरेश पाटीलजी यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही, त्यांच्याकडे पुन्हा आपण जाऊच. मात्र आणखीन एक मोठी बातमी समोर येते. भारतानं पाकिस्तानचे 3 लढाऊ विमान पाडल्याची माहिती समोर येते आहे. तर गुजरात आणि भुजमध्ये ब्लॅकआउट घेण्यात आलेले ही दृश्य आपण पाहतोय. ठिकठिकाणची राज्यामध्ये भारत पाक सीमारेषेवर जे राज्य आहेत त्या ठिकाणी आता ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. गुजरात, पंजाब, राजस्थान आणि जम्मू या ठिकाणी हा ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. तर 3 लढाऊ विमानं ही पाडण्यात आलेली आहेत.
तर एक मोठी बातमी सध्या समोर येते. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या सर्व सुट्ट्या या रद्द करण्यात आल्याची मोठी बातमी सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ज्या ठिकाणी देशाची आर्थिक राजधानी मुंबई या ठिकाणी पहिले देखील पाकिस्ताननं निशाणा साधला होता, हल्ला केला होता, त्याच पार्श्वभूमीवर आता मुंबई पोलिसांच्या सर्व सुट्ट्या या रद्द करण्यात आल्या.
याआधी आपण अंकिता पाहिलं होतं, पंजाब पोलिसांच्या सुद्धा सुट्ट्या सगळ्या रद्द केलेल्या आहेत. या सर्व तणावाच्या पार्श्वभूमीवर तो निर्णय घेतलेला आहे आणि आता पाकनं थेट भारतीय हद्दीमध्ये घुसून आंतरराष्ट्रीय सरहद तोडून, नियम तोडून भारतामध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आता मुंबई पोलिसांच्या सर्व सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. ही मोठी बातमी समोर येते आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईवर सर्वांचं लक्ष असताना त्या सर्व पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या सर्व सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला आहे.
निश्चित सर, ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल यापूर्वी देखील पाकिस्तानच्या सातत्यानं रडारवरती एकतर नवी दिल्ली आणि दुसरं म्हणजे मुंबई, ज्या ठिकाणी ज्या मुंबईची लोकसंख्याच इतकी मोठ्या प्रमाणात आहे त्या मुंबईवरती हा हल्ला होण्याची मोठ्या प्रमाणात दाट शक्यता असते. आणि आता ज्या प्रकारे पाकिस्ताननं भारतातील 3 प्रमुख शहरं ही लक्ष्य केली होती, आता त्या पार्श्वभूमीवर मुंबई देखील अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई पोलिसांच्या सर्व सुट्ट्या या रद्द करण्यात आल्याची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे.
तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याआधी पंजाब पोलिसांच्या सुद्धा सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे निर्णय घेतले गेले. तर राज्यभरात आता ठिकठिकाणी ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. सीमारेषेच्या राज्यांवरती तर मोठ्या प्रमाणात ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. आणि आपल्यासोबत आता सुरेश पाटीलजी जोडलेले आहेत. सुरेशजी, एकीकडे पाकनं सुरुवातीला खोड काढली, भारतीय सरहद्दीमध्ये घुसून हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला आता भारतानं उत्तर द्यायला सुरुवात केली आहे.
जी जी. हॅलो.
हा जी, बोला.
हॅलो. आपण एक म्हणतो ना, म्हणजे शत्रूला चक्रव्यूहात कसं अडकवायचं हे भारतानं आज बरोबर दाखवून दिलेलं आहे. काय आणि ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे जे हल्ले चालू आहेत, म्हणजे एखादी भांबवलेली व्यक्ती किंवा काय असे ज्या प्रकारचे हल्ले करते किंवा कृत्य करते ते पाकिस्तानकडून घेतले घडत आहे. कारण मूळ पाकिस्तान आज अंतर्गतदृष्ट्या सुद्धा खूप कमकुवत झालेला आहे. बलुचिस्तानचा प्रश्न असो, सिंध प्रांतातला प्रश्न असो, आणि अशा परिस्थितीत ही पाकिस्तानने केलेली फोडी ही त्यांच्या खूप अंगलट येणारी आहे. त्यामध्ये आता सर्वात महत्वाच्या एक आर्थिक बाबीच्या दृष्टीतून 9 तारीख खूप महत्वाची होती, कारण असं समजलं की 9 तारखेला आंतरराष्ट्रीय मॉनिटरी फंड जे आहे त्यामध्ये पाकिस्तानला जी 1.3 बिलियन डॉलर्सची काहीतरी एड द्यायचं याबाबत चर्चा होणार होती. पण पाकिस्तानच्या या कृत्यामुळं, ज्याला आपण ब्रीच ऑफ वॉर म्हणतो, तसं पाकिस्ताननं हे कृत्य केल्यामुळं आज भारताला पूर्ण मुभा मिळालेली आहे संपूर्ण लष्करी कारवाई करण्याची एक प्रकारे, की भारतानं कुठलंही पाऊल आपल्या स्वतःकडून उचललं न जाता पाकिस्तानला उद्योग केल्यामुळे पाकिस्तानने जी ज्याला आपण एक पॅनिक अवस्थेत हे कृत्य केलेलं आहे त्याचा फळ फार मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला भोगावं लागेल.
जी. खरं तर सुरेशजी, पाककडून भारतीय नागरी वस्तींवर हल्ला करण्याचा प्रयत्न होता, त्यानंतर त्यांचे 8 ड्रोन आपण जमीनदोस्त केलेले आहेत, तर 3 विमानं चक्क पाडलेली आहेत. हा किती मोठा धक्का आहे पाकला?
हे खूप मोठा धक्का आहे, कारण एक ज्याला आपण म्हणतो ना की पाक आजपर्यंतचे जे मागच्या सर्व युद्धांचा जर आपण अभ्यास केला तर असं दिसून येईल की पाकिस्तानचे जे एक युद्धाच्या याच्यामध्ये असं मानलं जातं की मॅन बिहाइंड मशीन असं एक फ्रेज वापरली जाते की कुठलंही शस्त्र असो, मग ते विमान असो, मिसाईल असो, का त्याबाबतची जी टेक्नॉलॉजी जे वापरण्याचं जे बुद्धी आहे ती बुद्धीमध्ये पाकिस्तान खूप मागं आहे. आणि शिवाय आज काय झालं की ज्या पद्धतीनं म्हणजे एखाद्या हडकमच्या अवस्थेत पाकिस्ताननं जे नागरी हल्ले केलेले आहेत ते खूप निंदनीय तर आहेतच, पण जगाच्या दृष्टीनं आज पाकिस्तान आज म्हणजे बुडत्याचा पाय खोलात म्हणतो त्या पद्धतीची अवस्था पाकिस्तान अजून खोलात चालली. तर नागरी ज्या पद्धतीनं भारतानं अटॅक केले ते अगदी सुनियोजित होते, त्याला अगदी सुदृढ अशी कारणं होती, मग
जी
ती कारणं आणि पाकिस्ताननं दिलेलं उत्तर त्यामध्ये खूप मोठा एक तफावत, बौद्धिक तफावत आढळून येते.
जी. सुरेशजी, आपल्या S-400 म्हणजे सुदर्शन चक्र यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे. भारतीय लष्कराचा ते एक महत्वाचं हत्यार आहे आणि त्यामुळेच पाकचे 8 ड्रोन आणि 3 विमानं आपल्याला पाडण्यात यश आलंय.
खूप भारताची आता आपण पाहिलं जे एक सदा गेल्या 2 वर्षातील आपण जर मागचा अभ्यास केला तर भारतानं जे काही एक शस्त्र खरेदी किंवा ह्या ज्या गोष्टी झाल्या होत्या गेल्या 2 वर्षात, यामध्ये भारतानं खूप ज्याला एक ट्रेडिशनल वेपन खरेदी जी म्हणतो किंवा पारंपरिक साहित्य खरेदी करणं किंवा ह्यामध्ये भारतात खूप मोठा अगदी अभ्यासपूर्वक त्या ज्या खरेदी केल्या होत्या, मग आपली त्यामध्ये विमानाचे विमान असो किंवा एक क्षेपणास्त्र असो, आणि ह्या क्षेपणास्त्रामध्ये ज्या ज्या वेळा आपण क्षेपणास्त्र बाहेरून खरेदी केली त्या त्यावेळी त्या क्षेपणास्त्राची टेक्नॉलॉजी सुद्धा आपण ती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्या टेक्नॉलॉजीमध्ये आपण खूप इंटरनल इंडिजिनस जी डेव्हलपमेंट खूप मोठ्या केलेल्या आहेत आणि सगळ्या जगाच्या दृष्टीने सुद्धा आपण म्हणजे एअर डिफेन्स सिस्टीम मध्ये खूप प्रगत झालो होतो आता.
जी, मात्र आता सुरेशजी, आता याच्या पुढे पाकला हे मोठं धक्का असणारे भारताकडून आता हल्ल्याला सुरुवात झालेली आहे.
जी सर.
त्यातच अगोदर पाकनंच नियम मोडलेला आहे, आंतरराष्ट्रीय सरहद्दीचा नियम मोडलेला आहे, त्यामुळं पाक आता आणखी खोलात जाणार.
हो, निश्चितच. कारण ज्या पद्धतीनं आज एक जागतिक स्तरावर आहे की यापूर्वी स्पष्ट झालं होतं की बऱ्याच अभ्यासकांचं सुद्धा असं म्हणणं आहे की पाकिस्तानची छकलं करणे, तर आज पाकिस्तानची परिस्थिती बलूचमध्ये खूप मोठा ह्यामध्ये बातम्या येत नाहीत, खूप मोठा घडामोडी घडत असतात. आजच्या घडामोडीमध्ये सुद्धा बऱ्याच काही बलुचिस्तान हल्ले झाल्याचे पण वृत्त आहे, म्हणजे जसं लाहोरचं स्टेडियम वगैरे काही ठिकाणी झालेलं वृत्त आहे.
हो,
आणि सिंध प्रांतात एक पाकिस्तानातला या भागामध्ये पाकिस्तान खूप अनन्वित अत्याचार केलेले आहेत. त्यामुळे ह्या आता एक त्याला चांगलं कारण मिळालेलं आणि हे घडलं पाहिजे, कारण ही संधी आता आता आहे तर आता काय म्हणतो त्याला आपण, नाही तर पुन्हा केव्हा नाही, अशी संधी आज भारताला प्राप्त झालेली आहे आणि त्या संधीचा भारतानं नक्की फायदा उठवावा की जेणेकरून पाकिस्तानची शकल झाली पाहिजे.
नक्कीच नक्कीच सुरेशजी, तेच की बलुचिस्तानमध्ये आज आपण पाहिलं की त्यांनी पाकिस्तानचे झेंडे उतरवलेले आहेत, त्यांच्यामध्ये नाराजी आहे, पाकिस्तान अंतर्गत कलहामध्ये इतका गुंतलेला.